Raj Thackeray यांनी सोशल मीडियावरून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलेलं आहे. या पोस्टच्या माध्यमातून बाळासाहेबांना अभिवादन करताना राज ठाकरे यांनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. हिंदू म्हणून अस्मिता जागवणारे बाळासाहेबच होते असं राज ठाकरे यांनी नमूद केलं. बाळासाहेबांसाठी हिंदुत्व हा विषय अस्मितेचा होता असं म्हणत राज ठाकरे यांनी शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलेला आहे. तर हिंदुत्व हा विषय वोट बँकेचा नाही असं म्हणत भाजपवर देखील निशाणा साधलेला आहे. राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट माझे काका स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी. देशाच्या इतिहासात भाषिक अस्मितेच्या जोरावर एक प्रचंड चळवळ निर्माण करून त्यातनं एका राजकीय पक्षाला जन्म देणारे बाळासाहेब आणि पुढे जातीय अस्मिता तीव्र होण्याच्या काळात आणि भारतीय जनता पक्षाचा कमंडलवाद फोफवायच्या आधी हिंदू म्हणून अस्मिता जागी करणारे बाळासाहेबच. पण म्हणून बाळासाहेबांनी हिंदूंकडे वोट बँक म्हणून नाही पाहिलं. त्यांच्यासाठी हा विषय अस्मितेचा होता, धर्माप्रतीच्या प्रेमाचा होता आणि हे करताना बाळासाहेबांनी प्रबोधनकारांकडनं आलेला तर्कवाद पण सोडला नाही. बाळासाहेब हे कमालीचे हिंदूप्रेमी होते, पण म्हणून त्यांच्यातली चिकित्सक वृत्ती लोप पावली नाही. त्यामुळं बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची किंवा त्यावर मतं मागणाऱ्यांची गंमत वाटते. ना त्यांना बाळासाहेब माहिती आहेत, ना त्यांना प्रबोधनकार माहिती आहेत. अर्थात ऐकणं आणि वाचणं यांचा दुष्काळ असल्यामुळं त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची झालेली मशागत किती समृद्ध होती याची पुसटशी देखील कल्पना नाही.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्ववादाचा प्रचार करतायत म्हणून त्यांना जवळपास सहा वर्ष मतांचा अधिकार देखील नाकारला होता. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्ववादाची भूमिका सातत्यानं राजकीय व्यासपीठावरून वापरली होती, त्यामुळं कोर्टानं त्यांना सहा वर्षासाठी मतं देता येणार नाही म्हणून मतांचा राईट हिसकावून घेण्याचं काम देखील केलं होतं. कदाचित राज ठाकरे हे विसरले असतील. राज ठाकरे यांना एवढ्या लवकर स्मृतिभ्रंश झाला असेल असं मला वाटत नाही, तरी ते जाणीवपूर्वक सोयीस्कर याकडे दुर्लक्ष करतायत का, हा माझा त्यांना सवाल आहे.
Zee चोवीस तास.